नमस्कार माहिती फॅमिली, तर सिडको लॉटरीमध्ये माझे पसंतीचे cidcoचे घर मिळाले, पण आता पुढे काय, पुढची प्रोसेस काय असणार आहे, तर या गोष्टी करणं बंधनकारक असणार आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोच्या 26,000 घरांसाठी लॉटरी काढण्यात आली. त्यासाठी 21,399 जण लॉटरीसाठी पात्र ठरले होते. त्यापैकी जवळपास 19,518 जणांना आपल्या पसंतीचे घर मिळाले आहे. तर 19 फेब्रुवारीला जी सोडत जाहीर झाली होती त्याच्यामध्ये अनेकांना आपल्या पसंतीचे घर मिळाले आहे, तर काहींना पसंतीचे घर न मिळता अन्य ठिकाणी घरे देण्यात आली आहेत. घर तर मिळाले, आता पुढे काय असा प्रश्न आता घर मिळालेल्या विजेत्यांना पडला आहे. घराचा ताबा किती दिवसांनी मिळणार, पैसे किती भरावे लागणार, पंतप्रधान आवास योजनेचा हप्ता कसा मिळणार, घर नको हवे असेल तर काय करावे लागणार, यासारखे अनेक प्रश्न लॉटरी विजेत्यांना पडले आहे. याबाबत आता सिडकोने स्पष्टता आणली आहे. पुढची प्रक्रिया कशी असेल, तर सिडकोच्या 26,000 घरांसाठी लॉटरी काढण्यात आली. त्यासाठी 21,399 जण पात्र ठरले, तर त्यापैकी जवळपास 19,518 जणांना आपल्या पसंतीचे घर मिळाले आहे. तर उर्वरित लोकांना सिडकोच्या शिल्लक राहिलेली घरं देण्यात आली आहेत. लॉटरी लागल्यानंतर आता पुढे काय असा प्रश्न लॉटरीत विजेत्या ठरलेल्या सदनिका धारकांना पडला आहे. आता त्यांना घरांचा ताबा मिळेपर्यंत वेगवेगळ्या प्रक्रियेतून जावे लागणार आहे. ही प्रक्रिया पुढे 15 दिवसात पार पडेल असं सिडको प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. इरादा पत्र दिलं जाणार. ज्या लोकांना घर लागले आहे पण त्यांना ते नको हवे आहे किंवा त्यांच्या पसंतीचे घर त्यांना न मिळता दुसऱ्या ठिकाणी घर मिळाले आहे, अशा लॉटरी विजेत्यांना घर सरेंडर करता येणार आहे. त्यासाठी एका आठवड्याचा कालावधी देण्यात येणार आहे. या कालावधीत घर सरेंडर करावं लागणार आहे. तुम्हाला ऑप्शन येईल घर सरेंडर करायचं का ॲक्सेप्ट करायचं त्याबद्दल. तर तुम्हाला जर घर नको असेल तर तुम्ही घर सरेंडर या ऑप्शनवर क्लिक करून ते घर सरेंडर करू शकता. त्यानंतर लॉटरी विजेत्यांची अंतिम यादी तयार करण्यात येईल, कारण घर सरेंडर केल्यानंतर आता अंतिम यादी तयार होईल. त्यानुसार अंतिम यादीतील विजेत्या लॉटरीधारकांना लेटर ऑफ इंटेंट म्हणजेच इरादापत्र देण्यात येईल. हे इरादापत्र ऑनलाईन उपलब्ध होणार आहे. त्यासाठी जवळपास 15 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. कागदपत्रांची पडताळणी. इरादापत्र दिल्यानंतर कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. ज्यांची कागदपत्र अपूर्ण आहेत त्यांना ती पूर्ण करावी लागणार आहेत. अनेक जणांनी प्रतिज्ञापत्र मूळ अर्जाबरोबर जोडलेली नाहीत, पगाराच्या स्लिप दिलेल्या नाहीत, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट दिलेलं नाही. अशा लोकांनी काही विशिष्ट वेळा त्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. ज्यांची कागदपत्र बरोबर आहेत त्यांना मात्र या गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. याबाबतची माहिती वेळोवेळी सिडकोच्या अधिकृत साईटवर तुम्हाला दिली जाणार आहे. घर फिक्स करण्यासाठी पैसे भरावे लागणार. कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर कन्फर्मेशन अमाऊंट भरावी लागणार आहे. त्यासाठी अर्ज भरताना जेवढी अनामत रक्कम भरली तेवढी रक्कम भरावी लागणार आहे. त्यानुसार EWSसाठी 75,000 रुपये भरावे लागतील. ही रक्कम भरल्यानंतर ते घर तुमच्यासाठी कन्फर्म समजले जाईल. हे पैसे भरण्यासाठी काही कालावधी दिला जाणार आहे. त्या कालावधीतच हे पैसे भरणे बंधनकारक राहील. त्यामुळे लॉटरीधारकांना या सर्व प्रक्रियेतून जावे लागणार आहे. आता अलॉटमेंट लेटर. ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर सदनिकाधारकाला अलॉटमेंट लेटर दिले जाईल. हे लेटर ऑनलाईन उपलब्ध होणार आहे. हे लेटर मिळाल्यानंतर सदनिकाधारक लोनसाठी अर्ज करू शकतात. लोन मिळाल्यानंतर सिडकोने ठरवून दिलेल्याप्रमाणे हप्ते भरावे लागणार आहेत. याच अलॉटमेंट लेटरवर घराचा ताबा कधी दिली जाणार आहे याची तारीख दिली जाणार आहे. शिवाय शेवटचा हप्ता हा पंतप्रधान आवास योजनेचा लाभार्थींना मिळणार आहे. अशा पद्धतीने सिडकोची पूर्ण प्रक्रिया लॉटरीधारकांना पार पाडावी लागेल. तर पुढची जी प्रोसेस आहे ती फारसा वेळ न घालवता जितकं शॉर्टमध्ये होईल तितकं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.